केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ नळदुर्ग इथं जाहीर सभा, नागरिकांशी साधला संवाद. कार्यकर्त्यांची काय भावना आहेत जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी अय्यूब शेख यांनी.
Dharashiv तुळजापूर विधानसभा निवडणुकीचे उमेदवार अधिकृत राणादादा यांच्या संदर्भामध्ये आमची सभा झाली. सभा अत्यंत चांगल्या पद्धतीने झाली आणि त्या ठिकाणी आमचं हे जे तुमचं मत आहे की भारतीय संविधान बदलणार आहेत, हे भारतीय संविधान कुणी बदलू शकत नाही. त्या देशामध्ये चाहे मोदी असू दे किंवा राहुल गांधी असू दे, हे कुणी संविधान बदलू शकत नाही. जर संविधानाला हात लावायचा प्रयत्न केला तर त्याचे हातपाय छाटून त्याचं संपून टाकायची भाषा रिपब्लिकन पक्षाची आहे. आणि संविधानावर जेवढं आमचं प्रेम आहे, देशावर आमचं प्रेम आहे, ते संविधान बदलणार.
काय वाटतं आमदार राणा पाटील यांचं कार्य मामा?
त्यांचं कार्य गेल्या 20 वर्षामध्ये ज्या आमदारानं बजेट आणलं नाही तेवढं पूर्ण बजेट आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याला आणले. प्रत्येक खेड्यांनी लक्ष आहे, प्रत्येक खेड्यांनी गावोगावी भेटी देऊन ज्या मागण्या आहेत लोकांच्या समाजाच्या त्या पूर्णत्व हा राणा.
त्यांचं नेतृत्व म्हणजे विकासाच्या मार्गाकडे त्यांचा अग्रेसर खूप आहे. देश विकसित कसा व्हावा आणि अगदी तळागाळातल्या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, सर्वसामान्य जनतेचा विकास कसा होईल यावर त्यांचं लक्ष केंद्रित असल्यामुळं अफाट जनसमुदाय त्यांच्या पाठीशी आहे आणि ते चांगल्या मतांना निवडून येतील अशी सर्वांचीच अपेक्षा आहे.
शेतकरी बघताय, शेतकऱ्यांनी योजनाच्या बाबतीत जे विरोधक टीका करते याकडे कसं बघताय?
शेतकरी विरोधकांचे चुकीचा नेरेटिव्ह पसरणं विरोधकाचं कामच आहे, पण राणा पाटील अगदी त्या टीकेला प्रत्युत्तर देत तळागाळापासून अगदी इमानदारीनं काम करत आहेत आणि त्यांच्या पाठीशी जनता उभी आहे.
50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आजपर्यंत ज्या ज्या घोषणा होत्या त्या राणा दादा राणा दादा राणा दादा, खरा राणा दादाच आहे ते. कारण प्रत्येकाच्या प्रत्येक जिथं जाईल जिथं जाईल तिथं दादाचं काम आहे. एक येडा गबाळा माणूस त्याच्या पैसे जाऊ द्या आणि दादा असं लगेच प्यायला सांगायचं आणि त्यांना नाव घ्यायचं, त्याच्या अडचण सांगा विचारायची आणि ती अडचण पूर्ण करण्याचा प्रयत्न दादा केलेला आणि त्यांनी केलेला आहे. आज मला स्वतःला अनुभवला, मी जर केलं असलो.
विरोधातले उमेदवार आहेत, कसं बघताय यांच्याकडे?
विरोधात काय विरोधच असते त्यांचा,
त्यांचं आपला परिचय नाही.
हा विरोधाचा विरोध असते, त्याचा परिचय करून उपयोग नाही. खरा म्हणजे जिद्दी आणि खोटकरू आणि
शांत बस की, एवढं का केलं ते?
खरा खरा नेता म्हणजे राणा दादा. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन बघा, प्रत्यक्ष तुम्हाला पाहायलाच मिळेल, त्यांचे कामही मिळतील. लाडक्या बहिणीची योजना किंवा विमा, आमचा विमा जे होता ते विमा.
फक्त कमळाचं बटन दाबून दादांना भरघोसाच्या मतानं निवडून द्यावं. आपण बघतोय की राणा दादा हे आपल्या सर्वांचे नेते आहेत. राणा दादा कुठलंही तुमचं काम असू द्या, राणा दादा 100% तुमच्यापर्यंत पोहोचतात. आपण बघतोय जर का राणादादाचा कॉन्फरन्स कॉल जर आला तर ते स्वतः कधी मी आमदार आहे असं म्हणतच नाहीत, मी राणा बोलतोय. म्हणजे एवढा सुविद्य सुसंस्कृत, कधीही कुणाला आपल्या वाणीनं न दुखवणारा नेता, कधीही कुणाला कसल्याही प्रकारचा त्रास न देणारा नेता.
विरोधक म्हणतायत की आमदार राणा पाटील विकास केला, कसं बघताय याकडे?
विरोधक हे त्यांच्या त्यांच्या बाजूनं हे आपले मत मांडत असतात, पण जनता उत्स्फूर्त प्रतिसाद आपण आज बघितला की उत्स्फूर्तपणे जनता या ठिकाणी नितीन गडकरी साहेबांची सभा ऐकायला आली होती. आणि फक्त आपण बघतो की राणादादाची एंट्री झाली की त्यांचं काम आणि ते त्यांनी जे सांगितलं की मी माझ्या तालुक्यासाठी काय करणार आहे, माझ्या जनतेसाठी काय करणार आहे, ही पावती येणाऱ्या 20 तारखेला जनता नक्की देणार आहे. धन्यवाद.
नितीन गडकरी साहेबांच्या सभा ऐकण्यासाठी जनसमूह या ठिकाणी आलेला आहे. प्रचंड या ठिकाणी नागरिक उपस्थित, ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत. तुळजापूर विधानसभा मतदारसंघासाठी आमदार राणा पाटील तयारी करतात, कसं बघता त्यांच्या नेतृत्वाकडे?
ते नेतृत्व अतिशय सर्वसामान्यांच्या गरजेचा विचार करून त्या गरजा कशा सोडवता येतील याचा रात्रंदिवस ध्यास घेणारं राणा पाटलाचं नेतृत्व आहे. अगदी निस्वार्थीपणानं समाजाच्या ज्या काय आवश्यक गरजा आहेत त्या गरजा कशा पुऱ्या होतील, मग ते शेती क्षेत्र असो, तरुणाला हाताला काम देणे असो, यासाठीचं कृष्णा खोऱ्याचं पाणी आणण्याचा प्रश्न असो, तरुणाला रोजगार निर्मितीसाठी MIDCची निर्मिती असो, या सर्व क्षेत्रात राणा पाटलाचं नेतृत्व हे सर्वसामान्याचं मन.